ठिकाणी आहेत. यानंतर लोकनेते Nilesh lanke.
सर्वच माता भगिनींना माझी विनंती आहे, राज्याचे नेते या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे कुणी पण उठून जाऊ नका. राज्याचे नेते एका स्टेजवर एवढ्या मोठ्या प्रमाणात येणं म्हणजे आपलं भाग्य आहे, आपल्या तालुक्याचं भाग्य आहे. शांततेत बसा. आदरणीय व्यासपीठ, राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, राष्ट्रवादी पक्षाची बुलंद तोफ धनंजयजी मुंडे साहेब, युवकांचा आशास्थान पवार साहेब, ज्येष्ठ नेते जिल्ह्याचे पिचड साहेब, जिल्ह्याचे मार्गदर्शक वळसे पाटील, दादाभाऊ कळमकरजी, व्यासपीठावरील अकोल्याचे आमदार वैभवजी पिचड, श्रीगोंद्याचे आमदार राहुलदादा जगताप आणि ज्यांनी मला राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्यासाठी परावृत्त केले असे आमचे मार्गदर्शक रमेश आप्पाजी थोरात, शिरूरचे माजी आमदार अशोकराव पवार, विलास लांडे साहेब, भागवत साहेब, प्रदीपदादा वळसे, फाळके तात्या, बोटे साहेब, आमचे छोटे बंधू दीपकराव पवार, उचाळे साहेब, बाबाजी तरटे, उदयदादा, प्रशांत दादा आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मित्रांनो, राज्यभर परिवर्तन निर्धार मेळावा. व्यासपीठावरील मान्यवरांना मी सांगतो की आज खरं परिवर्तन या पारनेर तालुक्यात होत आहे. या पारनेर तालुक्यात 14 वर्षात परिवर्तन झालं नाही, 14 वर्षात विकास झाला नाही. तो विकासाचा बॅकलॉग आम्हाला भरून काढायचा, तो म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाखाली. मी एका पक्षाचा 14 वर्ष तालुका प्रमुख होतो, 2.5 वर्ष उपसभापती, आता सध्या जिल्हा परिषद सदस्य. पण त्या पक्षाने मला पक्षातून माझी हकालपट्टी केली. त्यानंतर मी प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुकाभर नव्हे जिल्हाभर राज्यभर मी प्रतिष्ठानचं कामकाज वाढवलं.
मी प्रत्येक सभेत सांगायचो की राज्याचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळजी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते छगनरावजी भुजबळ साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या छगनरावजी भुजबळ साहेबांसाठी. या ठिकाणी शिवपुतळ्याचं पूजन आणि महात्मा फुले आणि आंबेडकरच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करतायत राज्याचे ज्येष्ठ नेते, सर्वसामान्यांचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमांचं पूजन होत आहे. साहेबांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आज व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत ज्यांना शेतकऱ्यांची जाणीव आहे असे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कारभार कसा करावा ज्यांच्याकडून शिकायला पाहिजे असे आदरणीय अजितदादाजी पवार साहेब, मी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला. त्यामागे कारण एकच आहे मित्रांनो, शेतकऱ्याची जाण असलेला माणूस, शेतकऱ्यांची अडीअडचण समजणारा माणूस म्हणजे या महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणजे आदरणीय पवार साहेब आणि राष्ट्रवादी पक्ष आहे. दुसऱ्या पक्षाला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही. तुम्ही पाहिलं असेल आज तालुक्यात महाराष्ट्र दुष्काळाच्या खाईत आहे. सर्वात जास्त दुष्काळाची जी झळ आहे ती पारनेर तालुक्याला आहे. साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की 14 वर्ष आमच्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीने नेतृत्व केलं, त्यांनी आमच्या पोरांना कधी विकासाची दिशा दाखवली नाही, कधी तालुक्याला पाणी आणण्यासाठी प्रयत्न नाही केला. मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या महाराष्ट्रात येणार आहे. त्यावेळेस माझं काही काम करू नका व्यक्तिगत, माझं एकच काम करा की आमच्या पारनेर तालुक्याला पाणी आलं पाहिजे, आमच्या पारनेर शहराला पाणी आलं पाहिजे. आमच्या तालुक्यातला काही भाग असा आहे की त्या ठिकाणी गरज नसताना सुद्धा के के रेनसाठी त्या क्षेत्र अधिग्रहण करून राहिले आहे, त्यासाठी मला तुमची मदत पाहिजे.
आमच्या तालुक्यामध्ये पहा, इकडे संगमनेर, शिरूर पहा, त्या ठिकाणी मोठमोठ्याने शैक्षणिक संकुलन, पण आमच्या तालुक्यात शैक्षणिक संकुलन सुद्धा नाही. जो राहिलेला बॅकलॉग आहे तो तुम्हाला आमच्या तालुक्यात भरून काढावा लागणार आहे. पण तुम्हाला या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या काळात पारनेर तालुक्याचा आमदार हा राष्ट्रवादी पक्षाचाच असणार आहे साहेब. या ठिकाणी या सर्व जनतेच्या वतीने शब्द देतो. भुजबळ साहेब, मी एकट्याने प्रवेश नाही केला, ह्या सर्व जनतेने प्रवेश केला. एकदा हात वर करून सांगा, आम्ही सर्वांनी आजपासून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आणि या पुढील काळात राष्ट्रवादी पक्षाशीच एकनिष्ठ राहणार. तुम्ही शब्द द्या. आमची लढाई आहे प्रस्थापितांच्या विरोधात, आम्हाला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुमच्या मानेवर मी खांद्यावर मान टाकली साहेब. आता काय करायचं तुम्ही ठरवा या पुढील काळात, कारण पोरगं लय गरीबाचं आहे. माझ्या बाप दादानी कुठे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हते साहेब, कुणी 20-20 घंटे काम केलं, 20-20 घंटे काम करून ही जनतेवर प्रेम केलं. त्याच वेळेस जनता गोळा झाली, फुकट नाही जनता गोळा होत. रात्री कोणाचा 3 वाजता ऍक्सिडेंट झाला, कोणाची टोल नाक्यावर गाडी अडवली तरी पहिल्या रिंगला फोन उचलून त्या ठिकाणी जातो. कोणाचा ऍक्सिडेंट झाला आणि कधी PM होत नसलं तर डेड हाऊसला जातो. एवढे बारीक सारीक काम केल्याशिवाय हे जनता कधी येत नाही. हे माझे कार्यकर्ते नाही या ठिकाणी, हे सर्व माझ्या कुटुंबातले लोक आहे, आमच्या सर्व माता भगिनी आहेत साहेब. या जनतेचं एवढं प्रेम आहे माझ्या, मला पक्षातून एका पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर या जनतेने जर माझ्यावर प्रेम केलं नसतं तर मला या जनतेने सांगितलं रडायचं नाही लढायचं. माझ्या प्रत्येक कार्यक्रम, मी मुंबईला कार्यक्रम घेतला, 17-18 हजार लोक त्या मुंबईच्या कार्यक्रमात होते. मी माझ्या चमड्याची चप्पल जरी, माझ्या कातड्याची चप्पल जरी यांना शिवून घातली तरी हे उपकार कधी फिटणार नाही, उपकार कधी फिटणार नाही. एवढं प्रेम कोणाच्याच नशिबात नसेल साहेब, हे माझ्या नशिबात आहे, काय असेल मला सुद्धा माहित नाही. त्यामुळे मी सर्वांना शब्द देतो, हा Nilesh lanke तुमचा भाव आहे. तुम्ही आजपर्यंत जेवढं माझ्यावर प्रेम केलं तसंच प्रेम माझ्या पुढील काळात सुद्धा करा. तुमच्यासाठी 24 तास 365 दिवस कधी पण उपलब्ध असणार आहे.
पण ज्यांनी आपल्यावर अन्याय केला, ज्यांनी आपल्यावर अन्याय केला त्यांना घरी बसल्याशिवाय शांत बसायचं नाही मित्रांनो. या महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आली पाहिजे ना, अशी सर्वांनी शपथ घ्या. खुनगाड बांधा, हात वर करून सांगा, राष्ट्रवादी पक्षाची सत्ता येणार. पारनेर तालुक्यात तर राष्ट्रवादीचा आमदार होणार, पण आजूबाजूच्या तालुक्यात सुद्धा आपली फौज पाठवायची, फौज पाठवायची. शेवट आज राष्ट्रवादी पक्षाची गरज आहे. अरे ज्यांनी 14 वर्ष प्रत्येक माणसाचा अपमान केला, सर्वात मोठं काम केलं आमच्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीने दादा, ते म्हणजे एकच काम केलं मोठं, आलेल्या माणसाचा अपमानच केला. त्यामुळं त्या पठ्ठ्याला पहिले घरी बसवायचं ध्यानात धरा. आणि आज जो मी आहे तुमच्या समोर बोलतो, सगळ्या आशीर्वादाने बोलतो. ही जनता जर नसली तर मला काय हो, मी कुठेतरी कोपऱ्यात बसलेला असतो. कारण महाराष्ट्रातली पहिली घटना असतं, मास्तरचं पोरग तालुक्यात राजकारण करत, जिल्ह्यात नव्हे राज्यभर मित्र परिवार उभा केला. त्यामुळे येणाऱ्या काळात मला तुमची गरज आहे. फक्त पारनेर तालुक्यात पाणी द्या, पाणी द्या. आमचा तालुका सर्वात दुष्काळी तालुका आहे. पिंपळगाव जोगा धरणाचं पाणी येण्यासारखं आहे. वळसे पाटील साहेब, तुम्ही जर मनावर घेतलं तर 100% पिंपळगाव जोगा धरणाचं पाणी येईल. जर आमचा पारनेर तालुका सुफलाम सुफलाम जर झाला तर या पक्षाला कधीच विसरणार नाही, कधीच नाही विसरणार. आमचे 400-400 किलोमीटर, 300-300 किलोमीटर आमचे मुंबईकर आज 400 ते 500 गाड्या घेऊन आले, ते आमचे गोरक्षेटन ते आहेत. आमच्या लोकांना मुंबईला का जावं लागतं, पुण्याला का जावं लागतं? आमचा दुष्काळी भाग आहे, 70 ते 75% दुष्काळी भाग आहे. आणि मला नंतर जाणीव झाली का तालुक्यात पाणी आणू शकतो तो म्हणजे फक्त राष्ट्रवादी पक्षाचेच नेते आणू शकतात. ज्याला कांद्याचं पीक किती महिन्यात येतं आणि ऊसाला किती पाणी द्यावं लागत हेच ज्या पक्षाला माहित नाही त्या पक्षाबरोबर का राहू? मी सुद्धा वाटच पाहून होतो. साहेब, आमचा अण्णा हजारेंचा तालुका आहे. मी अण्णा हजारेंना आदर्श मानणारा तालुका आहे, क्रांतिकारकांचा तालुका आहे. फक्त या तालुक्याला दिशा देण्याची गरज आहे, ती फक्त दिशा देऊ शकता.
या व्यासपीठावरील मान्यवरच दिशा देऊ शकता. मी राष्ट्रवादी पक्षात येण्याचा निर्णय घेतला साहेब. तर भगिनींशी बोललो, आपल्याला दांड्यावर आता निवडणूक होणार नाही, आपल्याला कोणाचा तरी आशीर्वाद घ्यावा लागेल, आपण काय करायला पाहिजे. मला प्रत्येकाने सांगितलं, तुला काय करायचं ते कर, पण त्या भाजप शिवसेनेवाल्यांच्या नादी नको लागू रे, शेतकऱ्यांच्या विरोधातला पक्ष आहे. आणि प्रत्येकाने सांगितलं शेतकऱ्यांची आपल्याला जाणे, शेतकऱ्यांच्या समस्या सोडू शकतो ते म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. राष्ट्रवादी पक्षाचाच निर्णय घे. अभिमान वाटला. मी जरी शिवसेना पक्षात होतो पण मला तुमच्या सर्वांबद्दल आदर होता, पण कुठेतरी बांधलो होतो. त्यामुळे येणाऱ्या काळात साहेब तुम्ही अशाच पद्धतीने आमच्या तालुक्यावर प्रेम राहू द्या. कधी पण काही पण सांगा आम्हाला, आम्ही तालुक्याच्या बाहेर सुद्धा काही तुम्हाला पक्षाच्या माध्यमातून मदत करू. मी परत एकदा सर्वच कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की अशाच पद्धतीने या पुढील काळात सुद्धा प्रेम ठेवा. आणि सर्वांना एकच सूचना देतो, तुमचं जर माझ्यावर प्रेम असलं तर की राज्याचे नेते या ठिकाणी आलेले, तुम्हाला माझी शपथ, एक जण जरी उठला तर मी समजेन हे जरा खोटे प्रेमी. त्यामुळे सर्वांना मी परत एकदा पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील माझ्या कुटुंबातल्या सदस्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.